हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि संडे आहे मुलांना सुट्टी. तर आज बनवायचा आहे आठवड्याचा मसाला. तर चला घरी जाऊया आणि मसाल्याची तयारी करूया. मिरच्या सुकत घातलेल्या आहे टॅरेसवरती आणि चला बघूया कशा प्रकारे मी आज मसाला बनवणार आहे वर्षभराचा साठवणुकीचा. तर चला बघूया. तर मिरच्या आपण सुकत घातलेल्या आहेत. ही आहे बेडगी मिरची, ही आहे तीन किलो आणि ही आहे खूप अशी तिखट लवंगी मिरची, तर ही आहे सात किलो. तर यांची देठं वगैरे काढून व्यवस्थित सुकत घातलेले आहेत. आणि आता आपण मसाले बघूया. तर मसाल्यामध्ये घेतलेला आहे अर्धा किलो जर जिरं आणि आहे नाकेश्वर पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम मोठी विलायची, पन्नास ग्रॅम जावित्री, पन्नास ग्रॅम काळी मिरी, पन्नास ग्रॅम हिरवी विलायची आणि पन्नास ग्राम खसखस आणि पन्नास ग्राम लवंग. तर अशा प्रकारे पन्नास पन्नास ग्राम मसाले घेतलेले आहेत. आता बघूया दुसरे मसाले ठेवूया साईडला आणि बघूया दुसरे मसाले. तर आता हे अर्धा किलो जिरा आहे, हे पण साईडला ठेवूया. आणि आता हे आहे चक्रीफूल पन्नास ग्राम, पन्नास ग्राम दालचिनी, पन्नास ग्राम शहाजिरं, पन्नास ग्राम बडीशोप, पाव किलो राई आणि पन्नास ग्राम त्रिफळ, हे पण साईडला ठेवूया. आणि हे आहे पन्नास ग्राम तेजपत्ता आणि आहे एक किलो धने. तर आत्ता आपण हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर मसाले भाजण्यासाठी कढई ठेवलेली आहे. सर्वात अगोदर गॅस ऑन करूया. त्यानंतर त्यामध्ये आपण अख्खे धने भाजणार आहोत. हे निवडून व्यवस्थित या याला पण ऊन देऊन घेतलेलं आहे. तर आता आपण हे धने खरपूस भाजून घेऊया. धने यांचा भाजल्यानंतर खूप सुगंध खूप छान येतो. तर सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. सगळे मसाले सुकलेले आहेत त्यामुळे त्याला भाजायला वेळ लागत नाही. तर धने आता आपले अर्धवट भाजलेले आहेत आणि सुगंध पण यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आता आपण धने खरपूस भाजून घेऊया. तर आता आपले धने भाजत आलेले आहेत आणि आता आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण जिरं घालणार आहोत, साधं जिरं. हे अर्धा किलो जिरं आहे, हे पण खरपूस भाजून घेऊया. जिरे पण भाजायला जास्त वेळ लागत नाही.
थोडासा फास्ट गॅस करून भाजूया आणि नंतर कमी करून भाजूया. तर अशा प्रकारे जिरे पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जिरे पण आपले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर आपण भाजणार आहोत तेजपत्ता. तेजपत्ता पण भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्याला फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तेजपत्ता ज लवकर करपतो. उलटी पालटी पानं करून गरम करून घ्यायचा आहे. तर तेजपत्ता पण आपला भाजत आलेला आहे. तेजपत्ता पण आत्ता आपण काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण भाजणार आहोत खसखस. खसखस पन्नास ग्राम घेतलेली आहे, ती पण आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. खसखस भाजायला वेळ लागत नाही, एक मिनिटात खसखस भाजून होते. खसखसला पण तांबूस असा कलर आलेला आहे. तर आता आपण खसखस पण काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत आणि त्यामध्ये आता अख्खे मसाले भाजणार आहोत. हे नाकेश्वर पन्नास ग्राम, काळी मिरी पन्नास ग्राम, लवंग पन्नास ग्राम. आणि आता गॅस कमी करून भाजणार आहोत. मोठी विलायची पन्नास ग्राम आणि हिरवी विलायची पन्नास ग्राम. अशा प्रकारे आता आपण मसाले व्यवस्थित भाजून घेणार आहोत. जायपत्रे आपण नंतर घालणार आहोत, कारण की ती लवकर करपते. तर मसाल्यांचा असं छान असं सुगंध यायला लागलेला आहे. आता आपले मसाले भाजत आलेले आहेत. आता यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत जावित्री. हिरवी विलायची फुटायला लागलेली आहे. आता जावित्री घालून आपण परत परतून घेणार आहोत एक मिनिटभर. तर अशा प्रकारे आपले सर्व मसाले भाजून तयार आहेत.
मसाले काढून घेऊया. त्यानंतर आता आपण त्यामध्ये राई घालूया. ही राई पाय पाव किलो आहे. राई पण व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. राई मसाल्यामध्ये राई टाकल्यामुळे भाजीला तरी खूप छान येते, त्यामुळे राई घालतात. आता आपली राई पण भाजत आलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत शहाजिरं पन्नास ग्राम आणि बडीशोप पन्नास ग्राम आणि व्यवस्थित खरपूस भाजून घेणार आहोत. तर आत्ता आपले मसाले व्यवस्थित भाजत आलेले आहे. राई, शहाजिरं आणि बडीशोप आता हे आपण काढून घेऊया. त्यानंतर आता आपण तेल घालणार आहोत. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आता आपण त्रिफळ घालणार आहोत. नंतर दालचिनी आणि चक्रीफूल हे पण व्यवस्थित आता आपण खरपूस भाजून घेणार आहोत. दालचिनी आणि चक्रीफूल याचा पण सुगंध खूप छान येतो भाजायला लागल्यानंतर. तर अशा प्रकारे आपण मसाले भाजून घेणार आहोत खरपूस. आणि आता आपण मसाले थंड होण्यासाठी काढणार आहोत. अशा प्रकारे मसाले थंड झालेले आहेत आणि आता जाऊया चक्कीवरती दळायला. तर आपले मसाले छानपैकी चक्कीमध्ये दळून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर हा बघा मसाला कुटून घरी आणलेला आहे. आणि आता बघा छानपैकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.